हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यात असलेल्या जवळा बाजार हे एक मुख्य बाजारपेठ आहे. जवळपास 20,000 लोकवस्तीचं एक मोठं गाव असूनही या ठिकाणी नागरिकांना पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्येला सामोरं जावं लागतंय. जवळा बाजारचा पाणी प्रश्न अत्यंत गंभीर असून मागील 35 वर्षापासून जवळा बाजारला अनेक योजना आल्या, मात्र जवळा बाजारला पाणी काही भेटलं नाही. 20 गाव पाणी पुरवठा योजना कुचकामी ठरल्यामुळं अनेक वर्ष जवळा बाजारकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागला. तर पुन्हा नवीन योजनेमुळे जवळा बाजारचे नागरिक हे पाण्यासाठी वनवन भटकत असल्याचा गंभीर आरोप मुनीर पटेल यांनी केला. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलासाठी स्वतःची जागा लागते, मात्र जवळा बाजार इथं 56 हेक्टर जमीन ही गायरान असून या सर्व जमिनीवर लोकवस्ती आहे. जवळा बाजारचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि घरकुलाचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यात यावा अशी मागणी यावेळेस मुनीर पटेल यांनी केली.
जवळा बाजारच्या पाणी प्रश्नाबाबत 35 वर्षापासून हे चालत आलेले आहे की जवळा बाजारमध्ये अनेक योजना आल्यात, परंतु त्यापासून पाणी काही भेटलेलं नाही. 1988ला जवळा बाजार ग्रामपंचायतनं स्वतः पूरक योजना नालेगाव ते जवळा बाजार अशी चालू केली होती. ती 12 वर्ष ती योजना चालली. लोकांच्या घरपट्टी वसूल करून ती योजना चालविण्यात आली होती, ग्रामपंचायतनं चालविलं होतं. परंतु 1998ला जेव्हा युती शासन होतं त्यावेळेस 20 गाव पाणी पुरवठा योजना म्हणून काढण्यात आली शासनातर्फे. ते 20 गाव पाणी पुरवठा योजना आजपर्यंत बी कुचकामी राहिली आणि आजपर्यंत 20 वर्षामध्ये कुठेही जवळा बाजारला पाणी भेटलं नाही. ज्या ज्या वेळेस पाणी टंचाईचे दिवस होते, आम्ही कलेक्टरला उपोषणं करून करून त्या योजनेची जे लाईट बिलचं प्रॉब्लेम होतं, तिथं लाईट सप्लाय होत नव्हती, ते प्रॉब्लेम दूर करून महिना 2 महिने असं पाणी भेटत होतं. आता पेयजल योजनेच्या खाली आत्ताच्या शासनाने ते 20 गाव पाणी पुरवठ्याचे गाव प्रत्येक गाव वेगवेगळे केलेत, परंतु त्यांनी 20 गाव पाणी पुरवठा जी योजना आहे त्या योजनामध्ये फक्त 2 गाव ठेवले, जवळा बाजार आणि सिरट शहापूर. हे दोन्ही गाव ती योजना चालवू शकत नाही हे आम्ही वारंवार सांगितलं, परंतु त्या त्या तिथल्या तिथल्या ग्रामपंचायतीने ठराव दिलेत ही योजना आम्ही चालवितोत म्हणून, परंतु इतके हत्ती सांभाळल्यासारखी योजना ही चालूच शकत नाही आणि टेक्निकली त्याच्यामध्ये फार मोठ्या अडचणी आहेत. ज्यावेळेस ही योजना शासनाने आणि ग्रामपंचायतीने ठराव दिल्याप्रमाणे ही योजना चालवायचं आणि त्या योजनेचे टेंडर झाले, त्यावेळेस जवळा बाजार ग्रामपंचायतचे 9 ग्रामपंचायत सदस्यांनी ते काम रोखलं आहे आणि त्यावेळेस आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. मी एक जिल्हा परिषदचा माजी सदस्य म्हणून, ग्रामपंचायतचा माजी सरपंच म्हणून आणि माझ्यासोबत जिल्हा परिषद परभणीचे सभापती राहिलेले डॉक्टर नवले, माजी सरपंच कचरूआप्पा दमाने, असे जे आम्ही जुने काम करणारे होतो, जुने कामगारांना जे त्याच्यातला अनुभव होतं त्या अनुभव घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. कलेक्टर साहेबांना समजून सांगितलं की ही योजना आम्ही ग्रामपंचायत चालवू शकत नाही आणि ही योजना चालू होऊ शकत नाही. या योजनेमध्ये अनेक फॉल्ट आहेत, जे 20 वर्ष इन्व्हायरमेंटल बोर्डने ही योजना चालवू शकली नाही, ती एक ग्रामपंचायत काय चालवू शकणार. परंतु कलेक्टर साहेबांनी बी आमचं फक्त म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांनी पेयजल योजना चालू करण्यासाठी केंद्र शासनाचा आम्हाला दबाव असल्यामुळे ते काम आम्हाला लवकर करायचे, त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत आम्ही 6 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करून देतो, असं त्यांनी कलेक्टर साहेबांनी त्यावेळेस आश्वासन दिलं. म्हणून आम्ही ती योजना चालू होऊ दिली. आम्ही हेही प्रस्ताव ठेवलं होतं की आधी तुम्ही सिद्धेश्वरवरून पाणी आणा आणि जे जुनी टाकी 2.5 लाख लिटरची आहे त्या टाकीमध्ये पाणी टाका आणि आधी गावात जुनी जी वितरण व्यवस्था आहे त्यामधून पाणी द्या आणि त्याच्या बादमध्ये गावातलं वितरण व्यवस्थेचं नवं काम करा. कारण अनेक या 20 वर्षामध्ये आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत पूरक योजना तिथं चालू केलेल्या आहेत. तिथून एक मोठा कॅनल वाहतो, त्या कॅनलला पाणी असल्यानंतर त्या कॅनलमधून पाणी घेऊन आम्ही गावाला पाणी पुरवितो. एक ग्रामपंचायतची विहीर आहे, त्या विहिरीतून पाणी पुरवितो. असं सगळं असताना कोणत्याही प्रशासनाने आणि ग्रामपंचायतीनं कोणत्याही गोष्टीचा विचार केला नाही आणि गावातली पूर्ण पाईपलाईन जल पेय योजनेच्या माध्यमातून जे इन्व्हायरमेंटल बोर्ड काम करायले ते बोर्डाने पूर्ण पाईपलाईन गावातली जुनी पाईपलाईन हे फोडून टाकलेली आहे. आज परिस्थिती अशी आहे की 20,000चं गाव आहे, तिथं पिण्यासाठी पाणी नाही. अनेक आंदोलनं होत आहेत, अनेक लोक उपोषणाला बसत आहेत. हे बसत असताना तिथं आजच्या घडीला कोणतीही व्यवस्था करू शकत नाही, तर अशी त्या योजनेची परिस्थिती आहे. एक तर वीसगाव पाणी पुरवठ्यामध्ये आमचे 20 वर्षे गेले आणि आत्ता पेयजलमध्ये सुद्धा 20 वर्ष त्याच पद्धतीनं चुकीची योजना असल्यामुळे त्याच पद्धतीने जवळा बाजारवासियांचे 20 वर्ष अजून पुन्हा जाणार आहेत, अशी परिस्थिती माझ्या मते त्या जवळा बाजारची पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये झालेली आहे. आमची मागणी एकच होती की ती योजना आमच्या हवाली करू नका. ज्या पद्धतीने तुम्ही 18 गावाला सेपरेट योजना दिली, स्वतंत्र योजना दिली, त्या पद्धतीने जवळा बाजारला सुद्धा स्वतंत्र योजना द्या. जे की आम्हाला जुने अनुभव आहेत जवळा बाजारला की आम्ही जुने नालेगावहून पाणी आणून आम्ही पुरवून ग्रामपंचायतची घरपट्टी वसूल करून आणि पाणीपट्टी वसूल करून आम्ही ती योजना चालवली होती. तर आम्ही त्या पद्धतीनं शासनाने आम्हाला जर स्वतंत्र योजना दिली असती तर निश्चितपणे आमचे गावकरी सगळेजण ती योजना चांगल्या पद्धतीने चालवू शकले असते. परंतु हे जॉईंटली दोन गावामध्ये योजना आहेत. आणि दुसरी गोष्ट की सिद्धेश्वरवरून पाणी फिल्टरवर पाणी आणून तिथून टाकीवर चढवायचं म्हणजे ते टेक्निकली ते फार मोठे दोष आहेत. आणि इतकं बिल, इतकी माणसांची यंत्रणा हे एक लहान ग्रामपंचायत काय ठेवू शकणार आहे? आज ग्रामपंचायतीला तिथं बघितलं तर सफाई कामगाराचे 6-6 महिने पैसे नाही, ते या इतके योजनेचे 15 ते 16 माणसं ठेवून कशी योजना चालू शकेल? हे टेक्निकल बाब आहे. ही बाब शासनाच्या लक्षात आली पाहिजे होती. परंतु तशी कोणतीही गोष्ट आमदार असो की मग त्यावेळेसचे जिल्हा परिषद सदस्य असो की त्यावेळेसचे सरपंच असो, हे कोणाच्याही लक्षात ही गोष्ट त्यांनी घेतली नाही. आणि ह्या योजनेला सगळ्यांनी संमती दिली आणि ही योजनेचं काम चालू झालं आहे, परंतु पाणी जवळा बाजारला हे भेटणार नाही. म्हणून आम्हाला सेपरेट नळ योजना पाहिजे होती, हे माझं ठामपणे मत आहे. आणि सेपरेट नळ योजनाच आम्ही चालू शकतो हे तुम्हाला मी ठामपणे सांगू इच्छितो. घरकुलाच्या बाबतीमध्ये गोष्ट आहे. घरकुलाच्या बाबतीमध्ये जे आता आवास योजना, जे पंतप्रधान आवास योजनेच्या खाली घरकुल भेटत आहेत, ह्या घरकुलाला जी जागा स्वतःच्या मालकीची लागते, आमच्या जवळा बाजारला.